आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी केंद्रातल्या सरकारच्या आव्हानाला महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी साथ दिलेली आहे. पुन्हा एकदा त्या ठिकाणी भाजप, शिवसेना, रिपाई आणि मित्र पक्षाचं सरकार त्या ठिकाणी पुढे येत आहे. निश्चितपणाने त्या ठिकाणी महायुतीचा मुख्यमंत्री हा थोड्याच त्याच्यामध्ये कालावधीमध्ये होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला आता त्या ठिकाणी केंद्राची मदत मिळून संपूर्ण महाराष्ट्र हा त्याच्यामध्ये भारतामध्ये एक नंबरचं राज्य होणार आहे. निश्चितपणाने त्या ठिकाणी लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब हे संपूर्णपणे त्या ठिकाणी या राज्याला प्रगतीपथावरती नेऊन ठेवतील हा विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. म्हणून त्या ठिकाणी भगवा हा त्या ठिकाणी भगवाचं सरकार त्या ठिकाणी येत आहे.